नमस्कार, आज आषाढी एकादशी, त्या निमित्तानं आपण उपवासाची कढी बनवून त्याची रेसिपी आपण बघूया. त्याकरता कढीला काय काय साहित्य लागते ते आपण बघूया, ते मी तुम्हाला सांगते. हे एक पाव दही घेतलेलं आहे आणि त्याला हे उपवासाचं मीठ घेतलेलं आहे, 3 मिरच्या घेतलेल्या आहे, थोडं जिरं घेतलेलं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे वाटीभर, ते याच्यामध्ये आपल्याला फिरवून टाकायचं आहे. हे दही मी घरी बनवलेलं आहे. फोडणीसाठी मी तूप घेतलेलं आहे. तुम्हाला लागलं तर तुम्ही शेंगदाण्याचं तेलसुद्धा वापरू शकता. आपण या शेंगदाण्याच्या कूटमध्ये थोडं थोडं दही टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. बघा, थोडंसं आपल्याला याच्यामध्ये दही टाकायचं आहे आणि थोडं जिरं पण फिरवताना टाकायचं आहे, असं चिमूटभर. आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. एक मिरची पण फिरवताना आपण मिक्सरमध्ये टाकूया, म्हणजे कढीला छान चव येते. आता आपण हे फिरवून घेऊया. हे बघा, आता आपलं हे असं वाटून झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपण कढीला फोडणी देऊया. आता आपण थोडं एक चमचा याच्यामध्ये तूप टाकूया. मी तूप घेतलेलं आहे, आपण शेंगदाण्याचं तेलसुद्धा घेऊ शकता उपवासाला. आता हे आपलं तूप गरम झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. आधी आपण जिरं टाकू. हे बघा, चांगलं असं तुडतुडीत वाजायला पाहिजे ते. आता आपण ही मिरचीचे अशा हाताने तुकडे करून टाकूया फोडणीमध्ये. असं व्यवस्थित ह्या मिरच्या भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकत आहे थोडासा. कढीपत्ता हा उपवासाला चालतो. दह्याचं ताक आपण आता हे दह्याचं ताक बनवलेलं त्याच्यामध्ये टाकूया. थोडंसं पातेल्याला लागलं आहे, ते थोडं पाणी टाकून असं हलवून घेऊन टाकूया आपण त्याच्यामध्ये.
आता आपण हे सतत ढवळूया, कारण की ती ढवळत नाही राहिली आपण तर ते फुटून जाते. अशी सतत ढवळायची. आता आपण त्याच्यामध्ये थोडी छोटा चमचाभर साखर टाकत आहे, म्हणजे त्याला छान चव येते. बघा, आता आपली अशी कढी व्यवस्थित झालेली आहे. आता आपण ही कढी सतत 5 मिनटं ढवळायची आहे आपल्याला. आता आपण हे मीठ कढी झाल्यानंतर टाकूया, कारण की ती आपण लगेच जर टाकलं तर ते कढी फुटू शकते. बघा बघा, आता आपल्या कढीला छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपला गॅस बंद केल्यानंतर आपल्याला हे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपली कढी आता खूप छान तयार झालेली आहे. ही कढी तुम्ही उपासाच्या खिचडीसोबत, साबुदाण्याच्या खिचडीसोबत खाऊ शकता. तुम्ही पण अशी उपासाची कढी करून बघा. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.